जत तालुक्यातील कुडनूर येथे विवाहित महिलेचे पाय बांधून पती व सासूने विहिरीत ढकलून देऊन खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मयत विवाहित महिलेच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून पती व सासू विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सत्तावीस वर्षीय कवठेमहांकाळ तालुक्यातील लोणारवाडी येथील रुपाली हिचा विवाह जत तालुक्यातील कुडनूर येथील सोमनाथ हनुमंत सरगर यांच्याशी चार वर्षापूर्वी झाला होता. रुपाली ही पती व सासू सासऱ्यांसह कुडनूर येथे राहण्यास होती. रुपाली व सोमनाथ यांना दोन मुले आहेत. रुपाली व पती सोमनाथ, सासू सखुबाई यांच्यात सतत वाद होत होता. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी वाद झाल्यानंतर रुपाली ही घरातून निघून गेल्याचे सांगण्यात आले. मयत विवाहितेचा भाऊ श्रीकांत संभाजी माने व नातेवाईकांनी सर्वत्र शोधाशोध सुरू केली, पण मिळून आली नाही. भाऊ श्रीकांत यांना बहिणीचा घातपात झाल्याचा संशय होता. तीस सप्टेंबर रोजी रुपाली यांचा मृतदेह कुडनूरमध्ये घराशेजारी असलेल्या विहिरीत मिळून आला. या प्रकरणी मयत विवाहितेचा भाऊ श्रीकांत यांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्याने जत पोलिसांनी तपास सुरू केला. अखेर मयत रुपाली हिने आत्महत्या केली नसून पती व सासूने मारहाण करून पाय बांधून विहिरीत ढकलून दिल्याची फिर्याद दाखल झाल्यानंतर पती सोमनाथ व सासू सखुबाई या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झालाय. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली आहे. जत तालुक्यातील कुडनूर येथे विवाहिता रुपाली सोमनाथ सरगर वयवर्ष सत्तावीस हिला मारहाण करून तिला विहिरीत ढकलून देऊन खून केल्याची घटना नोंद झाली आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात नवरा व सासू यांच्या विरोधात जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. विवाहितेचा भाऊ श्रीकांत संभाजी माने राहणार लोणारवाडी तालुका कवठेमहांकाळ यांनी जत पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी विवाहित भांडण करून गेल्याचे दाखवून तिने आत्महत्या केल्याची फिर्याद जत पोलीस ठाण्यात दाखल होती. मात्र आत्महत्या नसून खून केल्याची चर्चा गावात सुरू होती. अखेर एक महिन्यांनी मयत विवाहितेचा भाऊ याने रात्री उशिरा जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. रुपाली हिला पोहता येत होते, तिला दगडाने बांधून विहिरीत ढकलले असावे असा अंदाज भावाने तक्रारीत नमूद केलाय. नवरा व सासू यांनी तिला दोरीने बांधून विहिरीत ढकलून देऊन तिचा खून केल्याचं फिर्यादीत दाखल करण्यात आलंय. या विवाहितेचे तीन ते चार वर्षांपूर्वी लग्न झाले होते. तिला दोन अपत्य असल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून त्यांना अटक करण्यासाठी जत पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. अधीक्षक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड करत आहेत.